खरंमुळे सांगतो, माझी शपथ खाऊन, मला दोनच लोक इमानदारीने काम करते मनापासून आपल्या देशात. एक मिलिटरीतला जवान, दुसरी खेड्यातली बाई. मनापासून काम करते इमानदारी, मनापासून. सोळा सोळा घंटे काम करते हो बाई, सोळा घंटे, सकाळी पाच ते रात्री दहा. काय ते का मशीन आहे का साहेब? तसेच मिलिटरीतल्या लोकांचं जेवण पाहा तुम्ही, काय तिथे टायमिंग नाही, सुट्टी नाही, काही घेणं नाही देणं नाही, काही नाही. ती पोरगी कितवीला आहे ती पलीकडली, ती कडीला बसलेली ताई पोरगी, तू अंगी ते घालून उभा राह का ताई तू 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 शेवटची हातच ना, उभा राह उभा राह ना. अरे सांग पटकन पटकन पटकन, चाल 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 लवकर ये, काम आहे तुला. कितवीला आहे तू? हा, उभा राह तिथेच उभा राह ना. कितवीला आहे? सातवीला आहे का? गणित येतं ना थोडं थोडं? मी एक गणित विचारतो ताई तुला. माणसं उभं राहावं, माणसं किती घंटे काम करते साहेब? खरं खरं माणसं आठ घंटे आणि बाई सोळा घंटे. ताई आम्हाला एक गणित सोडून दाखव. माणसं आठ घंटे काम करते, बाई सोळा घंटे काम करते, तर पाय कोणाचे दुखत असन? बाईचे. मग हे घरी जाऊन सांगायचं बापाला. काय माणसं स्वार्थी झाले, स्वार्थी, ज्याचं त्याला कळत नाही. सकाळी आहे ना, आम्ही काय केलं आमच्या गावात तुम्ही पाहिलंच, गरम पाणी बसवलेलं आहे सगळं सोलरमध्ये. सगळ्या गावाला गरम पाणी देतो सोलरवर. ते सोलरचं पाणी द्यायला पाहिजे. मला कशाहून सुचलं माहिती आहे? अख्ख्या गावाला सोलर आहे का? बाई सकाळी उठल्यावर दोन घंटे लागते तिला पाणी तापून द्यायला, दोन घंटे. बरं माणूस का उठला का पहिले विचारतो पाणी तापलं का, पाणी कुठून आणलं, कशावर तापलं, काही घेणं नाही त्याला. बरं तापलं तर तापलं, इकडं माहीत नाही मला काय पद्धत आहे, आमच्या तिकडं तर फार बेकार आहे. पाणी तापल्यावर त्याला बादलीत टाकून द्यायचं आहे का नाही? दहा पाच फुटावर त्याची मोरी राहते आंघोळीचे, ते जायचं याला राहतं आंघोळीला, मग बादली कोण नेतं? बाई नेती. मग जायचं यालाच येतं, मग हा बादली नेत काऊन नाही? काय प्रॉब्लेम आहे काय साहेब? हे मोठं सूत्र आहे हा, कारण हा याच्या हाताखाली ते शिंगरू घेऊन जातो संग बादली घेऊन. माझं मत एवढंच आहे की ज्या दिवशी माणूस आपली आपली बकेट नेईन त्या दिवशी देशाचा विकास होईल, एवढं सूत्र आहे त्याच्यात मोठं.